ते ही जी मूर्ती आहे ही सव्वा फीट आहे. त्यानंतर हे सर्व बघू शकतात दीड फुटाचे आहे. आता हा गणपती बाप्पाला बघू शकतात, एवढं डायमंड वर्क केलंय ना की तो किती सुंदर दिसतोय बघू शकतात. आणि पूर्ण पाटाला सुद्धा कलर वगैरे मस्त केलाय बघू शकतात. त्यानंतर इथे हे सुद्धा बघू शकतात, पिंक अँड व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये केलंय, तर किती सुंदर वाटतात. म्हणजे दोन्ही असे बाजूला ठेवले आहेत तर तुम्ही सिलेक्ट करू शकतात बघून की तुम्हाला पिंक आवडतोय का व्हाईट आवडतोय, पण दोन्ही. आता हे कृष्णाच्या स्वरूपात आहे, इथे हा मोर बसलेला आहे. त्यानंतर बघू शकतात किती मस्त फेटा घातलेला आहे. परत हा पिंक कलरमध्ये आहे आणि पूर्ण त्याच्यावर पर्लचं वर्क आहे बघू शकतात. हा पण छान वाटतं बघू शकतात, ब्ल्यूवाला. नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे आपण आपल्या चॅनलवर काहीतरी नवीन घेऊन येत असतो आणि जसं की आपण गणपती सिरीज करतो आहे, तर आपण ह्या सिरीजमध्ये तुम्हाला सर्व गणपतीच्या कार्यशाळा दाखवणार आणि तिकडच्या मूर्त्या दाखवणार. आता कार्यशाळा म्हटलं की परि कार्यशाळा म्हटलं की प्रत्येक कार्यशाळेमध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, त्यावरचं कॉस्ट्यूम, त्याचबरोबर त्यांची जी ड्रेपिंग स्टाईल असते किंवा मूर्त्यांची जी आखणी असते ही वेगळी वेगळी पाहायला मिळते. त्याचबरोबर इथे डायमंड वर्क केलेलं असतं ते सुद्धा आपण इथे पाहू शकतो. आणि आपण इथे प्रत्येक मूर्ती आहे ना कस्टमाइज आपल्याला हवी त्या चॉईसप्रमाणे करून घेऊ शकतो, तर ते आपल्याला इथे आरामात करून मिळतं. त्यामुळे भरपूर अशी लोकं आहेत जे लांबून लांबून सुद्धा ना लालबाग चिंचपोकळी एरियामध्ये येतात आणि ह्या कार्यशाळांना व्हिजिट करतात आणि इकडनं मूर्त्या खरेदी करून आपल्या घरी बसवण्यासाठी बाप्पाला घेऊन जातात. तर तुम्ही सुद्धा इथे अवश्य या. कसं यायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचबरोबर नंबर सुद्धा मी इन डिस्क्रिप्शन अँड स्क्रीन देतो आहे. तर व्हिडिओला सुरुवात करतो आता आपण. तर मित्रांनो आता आपण बघू शकतात, आपण चिंचपोकळीच्या ब्रिजवरनं खाली आलात ना लालबाग टुवर्ड्स, तर ह्या साईडला ना गणेश टॉकीज आहे आणि अगदी त्याच्या समोर आहे ना श्री समर्थ गणेश आर्ट्स म्हणून आहे, शॉप नंबर बारा आहे, जिथे आपल्याला ना खूप सुंदर सुबक देखण्या त्याचबरोबर कस्टमाइज मूर्त्या जास्त पाहायला मिळणार आहे. तर आपल्यासोबत हे दादा आहेत जे आपल्याला इकडच्या मूर्त्या दाखवणार आहेत. तर आता आपण इकडनं सुरुवात करूया. तर ही जी पहिली मूर्ती आहे, इसके ऊपर पुरा डायमंड वर्क किया है ना, तर ह्यावर सगळ्यावर बघू शकतात पूर्ण आहे ना डायमंड वर्क केलेलं आहे. त्यामुळे ही मूर्ती आहे ना खूप सुंदर आणि मस्त वाटते. त्यानंतर ही एक मूर्ती आहे उंदरावर बसलेली, यावर पूर्ण ड्रेपिंग केलेलं आहे बघू शकतात फॅब्रिकने आणि लेसनी त्याला तुरा वगैरे लावलाय मुकुटला, आणि एवढी सुंदर दिसते ना ही मूर्ती. और ये कितना फीट का है? ओके, ही दोन फुटाची आहे. तसंच आपण आतमध्ये जातो आहे तर इथे पण बघू शकतात श्री समर्थ गणेश आर्ट्स आहे आणि खाली त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा दिलाय, संजय वाईकर म्हणून त्यांचं नाव आहे आणि खाली नंबर आहे. तर आता आपण पहिली आहे ना शाडू मातीच्या मूर्त्या पाहतो आहे. तर इथे बघू शकतात, इकडनं आपण सुरुवात करूया. तर पहिली ही छोटी मूर्ती आहे, ही बघू शकतात. ही किती इंचाची आहे? एक फुटाची आहे.
त्याची आहे.
ओके, हे सर्व एक फुटाचे आहेत.
आणि
त्यानंतर इथे खाली आपण आता ह्या शाडू मातीमध्ये ना कस्टमाइज मूर्त्या पाहतो आहे.
आणि वरती ते पेपर माती आहे.
ओके, हे पेपरच्या गणपती बनवलं.
पेपर माती, हां, पेपर माती मिक्स आहे.
ओके, पेपर आणि मातीमध्ये बनवलेलं आहे, पण किती सुंदर वाटतात बघू शकता. यांच्या डोळ्याची आखणी एक वेगळी आहे. त्यानंतर जे वर्क केले आहे तुम्ही बघू शकता, डायमंडचं किंवा जे कॉस्ट्युमचं, ते खूप छान केले आहे. आणि ह्या कपड्याला बघू शकता शाईन आहे. त्यानंतर इथे बघू शकतात हे व्हाईटमध्ये आहे. तर हे दोन्ही कलरमध्ये ना व्हाईट जास्त उठून दिसतो आपण बघायला गेलो तर. त्यानंतर तसंच हा पिंकमध्ये आहे.
ते अकरा हजार.
तसंच हा एक बघू शकतात मस्त असा गणपती बाप्पा बसलेला आहे आणि ह्याला ना मोराचा पीस लावलेला आहे.
पेपर माती दीड फूट आहे.
ही दीड फूट आहे.
हा, हे दीड फूट आहे, ते पावणे दोन फूट आहे.
ओके, त्यानंतर इथे ही कृष्णाच्या अवतारामध्ये आहे बघू शकतात.
दोन फूट आहे, दोन
त्यानंतर ही लालबागच्या राजाच्या स्वरूपात आहे.
हा, हे सगळं मातीचे आहे.
त्यानंतर इथे पण बघू शकतात, ही पण छान आहे. ही लालबागची राजाची प्रतिकृती आहे आणि ह्याच्यामध्ये बघू शकता हे पूर्ण फॅब्रिक वर्क केलेलं आहे. लेस वगैरे बघू शकतात वेगळीच लावलेली आहे, त्यामुळे ते खूप छान वाटतंय. तसंच वरती हे सर्व बघू शकतात आपण छोटे गणपती बाप्पा आहे. जसं आता हा बघू शकतात, हा पण खूप सुंदर आहे. जसा हा मोदक घेऊन आहे. त्यानंतर हे बघू शकतात, हे पण मस्त आहे.
डायमंड एक फुटामध्ये पण डायमंड
तसं इथे वरती आता ही एक मूर्ती बघू शकतात वेगळी आहे, त्याचं टेक्स्चरच पूर्ण वेगळं आहे, त्याच्यावर पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे. हा पण छान आहे बघू शकतात, लाडू घेऊन बसलेला आहे गणपती बाप्पा. तसंच हे पण बघू शकतात. आता ह्या एवढ्याशा छोट्या मूर्तींवर सुद्धा बघू शकतात छान असं ना कस्टमायझेशन केलेलं आहे पूर्ण फॅब्रिकचं बघू शकतात. तर खाली बघू शकतात ह्या पेंटेड आहेत आणि हे बघू शकतात ग्लो होतात आहे. लाईटमुळे थोडा आपला कॅमेरा ना हलतो.
ही पी ओ पी
हे सगळे पीओपीचे येणार आहेत आपल्याला. आता हा बघू शकतात लाईट लेमन येल्लो मध्ये केलाय, किती सुरेख दिसतोय. त्यानंतर हा राणी कलर मध्ये आहे, हा लाल कलर मध्ये आहे, तसंच हा पिंक मध्ये आहे. यांचे डोळे बघू शकतो. तसं हा चंद्रावर बसलेला आहे. तसं हा बघू शकतो एवढा छोटा आहे पण तरी पण ह्याच्यावर फॅब्रिकने वर्क केलेला आहे. त्यानंतर हे मोठे आहेत, ह्या किती फुटाच्या आहेत?
दोन फूट.
ह्या दोन फुटाच्या. तर ही मूर्ती बघू शकतात खूप सुंदर दिसते. ह्याच्यावर ड्रेपिंग त्याचबरोबर डायमंड वर्क केलेलं आहे. तर सोंडेवर सुद्धा आहे, तसंच नेकवर केलेलं आहे, हातात तोडे दाखवलेले आहे बघू शकतात. आणि डोळ्याची आखणी खूप सुंदर दिसते बाप्पाची. त्यानंतर हा आहे दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा, त्याच्यावर बघू शकतात पूर्ण रेड कलर मध्ये ड्रेपिंग केलेलं आहे आणि लेसचं वर्क आहे.
हा एक सनफ्लावरमध्ये बसलेला गणपती बाप्पा बघू शकतो. व्हाईटमध्ये पूर्ण त्याचं ड्रेपिंग केलेलं आहे. तसंच त्याचा फेटा म्हणा, त्यानंतर ही शॉल दिली आहे, परत हे धोतर आहे, त्यामुळे खूप छान आहे. पण हा जो आहे बघू शकता, हा थोडा नेटेड कपडा आहे, तर ते याला शाईन पण येतो आहे. नंतर हा निळ्या कलरमध्ये सुद्धा खूप छान वाटतो आहे. ये भी दो फूट आहे ना
हाँ बिल्कुल, सब दो फुट का ही है।
ह्याचं तुम्ही? ओके, हे सगळं दोन फुटाचे आहेत. बघू शकता, वर्क बघू शकता तुम्ही. म्हणजे असे कस्टमायझेशन तुम्हाला जर हवे असतील ना तर हे ह्यांच्याकडे उपलब्ध आहे. हे दीड फुटाचे, हे बघा, हे दोन्ही साईडला मासे आहेत आणि मध्ये गणपती बाप्पा आहे.
डेढ़ फुट है ये।
हे विठ्ठल स्वरूपामध्ये आहे. त्यानंतर हा एक आहे बघू शकतात, पूर्ण रेडमध्ये. ह्याला अजून ड्रेपिंग आणि कलर वर्क बाकी आहे. हा पण छान आहे बघू शकतात. तसेच वरती पण आहेत काही मूर्त्या. तर घरच्यासाठी जर तुम्ही काही बाप्पा बघत असाल ना तर इथे तुम्हाला बेस्ट ऑप्शन्स ते घेऊन आलेले आहेत. तर इथे ही जी मूर्ती आहे ही सव्वा फीट आहे. त्यानंतर हे सर्व बघू शकता दीड फुटाचे आहे. आता हा गणपती बाप्पाला बघू शकता, एवढं डायमंड वर्क केलंय ना की तो किती सुंदर दिसतोय बघू शकता. आणि पूर्ण पाटाला सुद्धा कलर वगैरे मस्त केलाय बघू शकतात. त्यानंतर इथे हे सुद्धा बघू शकतात, पिंक अँड व्हाईट कॉम्बिनेशन मध्ये केलंय, तर किती सुंदर वाटतात. म्हणजे दोन्ही असे बाजूला ठेवले आहेत तर तुम्ही सिलेक्ट करू शकतात बघून की तुम्हाला पिंक आवडतोय का व्हाईट आवडतोय. पण दोन्ही बाप्पा अतिशय सुरेख दिसतात आहेत आणि ह्यांचे चेहऱ्याचे भाव बघू शकतात. आणि ह्या खूप अशी ट्रेंडिंग मूर्त्या आहेत ॲक्च्युली. गेल्या वर्षीपासून ह्या एवढ्या चालतात आहे ना की प्रत्येक जणाच्या घरी तुम्हाला ह्या बघायला मिळतात आहे. आणि ह्याच्यावर एवढं ते कस्टमायझेशन केलेलं आहे की ते आणि आणखी ते बाप्पाचं रूप वाढलेलं आहे. त्यानंतर इथे पण बघू शकतात, हे सगळे ना हे दोन फुटाचे आहेत. आता हे कृष्णाच्या स्वरूपात आहे, इथे हा मोर बसलेला आहे. त्यानंतर बघू शकतात किती मस्त फेटा घातलेला आहे. परत हा पिंक कलरमध्ये आहे आणि पूर्ण त्याच्यावर पर्लचं वर्क आहे बघू शकतात. हा पण छान वाटतं बघू शकतात, ब्ल्यू वाला.
श्रीराम
ये कितने फूट का?
सौ दो.
सव्वा दोन.
हाँ
ही सव्वा दोन फुटाची आहे. त्यानंतर हा एक बघू शकता, ह्याला जंगल थीम सारखं दिलंय. पाठीमध्ये झाड दाखवलंय, खाली गाय दाखवली आहे आणि इथे असं बाप्पा कृष्णाच्या रूपामध्ये बसलेला आहे. नंतर हा एक आहे बघू शकता. आता इथे बघू शकता ह्याला हे एम्ब्रॉयडरी फॅब्रिक वापरलेलं आहे आणि कॉन्ट्रास्ट दिलेला आहे व्हाईटवर पर्पल, तर तो खूप छान वाटतोय. आणि प्लस पर्ल आणि डायमंडचं वर्क आहे. हा पण बघू शकतो, मस्त वाटतोय. हा एक उंदीर मामावर बसलेला बाप्पा आहे बघू शकतात, सवारी घेतानाचा. नंतर इथे बघू शकतात रेड आणि ब्ल्यू असं आहे. ह्याच्यामध्ये पण हा बघू शकतात, हा बसलेला आहे आरामात सिंहासनावर. तसंच हा पण छान आहे बघू शकता. आणि हा वेगळा पॅटर्नमध्ये बसलेला आहे बघू शकता, एक पाय वर करून.
तसंच वरती पण बघू शकता, हा चंद्रावर पकडून आहे. हे सगळे आहे ना दीड फुटाचे आहे. तसंच हा बघू शकता नंदीवर बसलेला आहे. हा पण आता या वर्षीचा लेटेस्ट हे आहे, मूर्तीचं कलेक्शन आहे. तसंच इथे हा व्हाईटमध्ये केला आहे, जसा हा पिंक केला आहे ना तसंच हा व्हाईट केला आहे बघू शकतात. हा मोरावर आहे. परत हा पण एक बघू शकतात नंदीवर एक वेगळं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ह्यांच्याकडे ह्या सर्व मूर्त्या आहेत आणि इथे हे तुम्हाला सर्व कस्टमायझेशन करताना आपण पाहू शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला ह्या मूर्ती खरेदी करायचं असेल ना तर आपला नंबर आहे nine five nine four three zero two zero two three. ह्यांचं नाव आहे वायकर. तर तुम्ही ह्यावर जर संपर्क केला तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून फोटोज मागवू शकतात किंवा तुम्ही इथे आलात चिंचपोकळी स्टेशनवर ना की श्री समर्थ गणेश आर्ट असं ह्या कार्यशाळेचं नाव आहे. तर इथे तुम्ही नक्की या आणि भेट द्या, तुम्हाला खूप छान छान आणि सुंदर अशा मूर्त्या पाहायला मिळणार आहेत.